आत्ता माझ्याबरोबर Devmanus या मालिकेची करती धरती आहे असं मी म्हणेन, निर्माती Shweta Shinde. सो आल्या आल्या सगळ्यांची नजर तिच्याकडे गेली. जरा टर्न हो. हे बघा, प्रमोशन काय असावं, ब्रँडिंग काय असावं याचं बेस्ट एक्झाम्पल आहे हे. खूप मस्त केलं आहेस ताई, कमाल आहे. स्वागत राजश्री मराठीमध्ये. कशी आहे?
मस्त.
बरं, हे कोणी केलंय, हे कधी सुचलंय? एवढ्या सगळ्या ह्याच्यातनं निर्मातीला वेळ मिळतो का?
असा अजिबात वेळ मिळत नाही, पण अ, माझी एक मैत्रीण आहे अंजली म्हणून, अ, जिचा एक ब्रँड आहे नक्षी नावाचा, आणि तिनं तिला हे सुचलं. तर तिचं म्हणणं होतं की अ, तुम्ही ते लेडीज टेलर दाखवलं आहे ना, तर अ, मॅडम तुम्ही नेहमी साड्या नेसता, तर तुम्ही ब्लाऊज का नाही अ, करत ज्याच्यावरती आपण असं करू शकतो. तर मग मला असं वाटलं की अरे अरे why not. तर हे तिचे एफर्ट्स आहेत आणि तिने तो बनवून दिला, कारण अदरवाईज माझ्याकडे हा विचारही करायला वेळ नव्हता. पण अ, तिने एवढं छान बनवून दिलं आणि मग मला असं वाटलं अरे हो करेक्ट आहे, लेडीज टेलर आणि ब्लाऊज आणि हे सगळं इतकं एकत्र होतं. मी साड्या नेसते, मला साड्या आवडतातच, मग I thought की माईट ॲज वेल.
पण या नव्या अध्यायाबद्दल आपण बोलूया, पण त्याआधी मला सांग निर्मातीची लाईफ काय आहे आत्ता, कशी चालली आहे, किती बिझी आहे? कारण आहे ना, दोन सीझन आपण करतो आणि तिसरा सीझन एक नवीन जबाबदारी घेऊन येतो, कारण आधी दोन सीझन गेलेत त्या उंचीवर, आता पुन्हा एकदा प्रूव्ह करायचं आहे. सो हे किती डिफिकल्ट आणि तारेवरची कसरत चालू आहे?
जबाबदारी हा शब्द फार करेक्ट आहे, कारण अ, तोच खूप मोठा आहे. पहिल्या दोन सीझनमध्ये अ, म्हणजे पहिल्या सीझननंतर दुसऱ्या सीझनची अ, जबाबदारी वाढली होती आणि आता तर ती पराकोटीला गेली असं मला वाटतंय. म्हणजे आता अ, बाकी कुठल्याही लॉन्चपेक्षा पेक्षा सुद्धा ह्या लॉन्चचं मला जास्त टेन्शन आलं आहे, कारण असं पहिलं रेटिंग काय येतंय अशा ह्याच्यावरती आहे. आणि I hope की ती लोकांचे एक्सपेक्टेशन्स ते अ, टिकवून अ, ठेवले गेले पाहिजे, कारण आता सगळ्यांना असं वाटतं की काय येणार काय येणार. तर I hope आम्ही आम्ही आमच्या परी पद्धतीने खूप मेहनत घेतली आणि झी मराठीला विशेष आभार खरं तर त्यांचे, कारण त्यांनी अम, जेव्हा Devmanus थ्री मी पिच केलं त्यावेळेला असं वाटलं होतं की अरे आता फाशी दिली ना, मग कसं करायचं, काय करायचं. मग तो मधला अध्याय काढला आणि मग असं मला वाटलं की अ, हे वर्क होतंय आणि ते हो म्हणाले आणि त्यांनी परत संधी दिली, ख- त्यामुळे खरं तर त्यांचे आभार पुन्हा एकदा प्रूव्ह करण्यासाठी.
ताई, पण तू इतके वेगवेगळे प्रोजेक्ट करतेस, मला प्रत्येक प्रोजेक्टनुसार ऐकायला आवडेल. अजूनसुद्धा जेव्हा एखादं न्यू प्रोडक्ट तू लॉन्च करतेस, मालिका आणतेस, तेव्हा तीच पहिल्या प्रोजेक्टची बटरफ्लाय इन स्टमक किंवा पोटात गोळा तीच फिलिंग असते अजूनही का मुरली आहेस आता काय?
नाही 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 नाही, माझ्या पोटात तीच फिलिंग असते. म्हणजे नाटकात प्रयोगाला मी विंगेत उभी राहायचे त्यावेळेला प्रत्येक प्रयोगाच्या वेळेला जे माझ्या पोटात व्हायचं, आजही लॉन्चच्या वेळेला माझ्या पोटात तीच गडबड असते. ते पहिलं रेटिंग येईपर्यंत ती गडबड असते, निदान प्रयोग झाल्यानंतर ती संपते तरी नाही, इथे ती संपतच नाही, इथे ते चालूच असते प्रोसेस, तर ती प्रोसेस कधी संपत नाही. त्याच्यामुळे ऑफकोर्स आणि ती स्लॉट लिडरशिप मिळवण्यासाठीची माझी मग ती जी एक तगमग असते की अरे आपला आपला स्लॉट फर्स्ट असायला पाहिजे ज्या स्लॉटला माझा शो आहे, त्यामुळे अ, पण त्याच्यामुळेच आपण गोईंग राहतो असं वाटतं.
देवी कुमार आण देवी सिंग आणलास, मग तू अजित कुमार आणलास आणि आता हा गोपाळ. खरं तर अनेकांना अनेक प्रश्न आहेत की हा कुठून आला आता? मला सांग, ही कथा कुठून हुडकून आणली आहेस ते सांग मला.
खरं तर आमचं पहिलं झालं टेलर, म्हणजे टेलर हा विषय निघाला. मग मी आमचा रायटर आहे स्वप्नील गांगुर्डे, सो आमच्यामध्ये एक बोलणं झालं आणि मी म्हटलं की काय करू शकतो, तर तो मला म्हणाला की मॅडम काहीतरी मला सुचलं आहे, तर टेलर तो असेल आणि आपण बोलू की या माप घेतो. तर या माप घेतो हे एवढंच होतं आमच्याकडे आधी, ती वन लाईनर होती.
ओके, वन लाईनर.
आणि मग त्याच्यातनं आम्ही ते सगळे म्हणजे of course it is Swapnil's brain out and out, कारण त्याने ती फॅमिली बनवली त्याच्यानंतर. मग आता हे प्लेसिंग कसं करायचं ह्याच्यासाठी आम्ही विचार करत होतो. आणि मग चॅनलबरोबर जेव्हा आम्ही बसलो त्यावेळेला Zee Marathi चे जे आमचे सगळे करता धरता आहेत खरं तर, म्हणजे तू मगाशी मला म्हणालीस की मी आहे ते करती धरती, तसे ते पण आमचे करता धरता आहेत. त्यामुळे त्या ते सगळे जेव्हा बसले त्यावेळेला सगळ्यांच्या डोक्यातून ही आयडिया आली की हा आपण मधला अध्याय करू आणि मग तो करेक्ट बसेल. सो त्या ते डिसिजन घ्यायला थोडा वेळ लागला, कारण कशी स्टोरी डेव्हलप होतीये, मग ते होईलच नाही होईल, पण मग ते finally it just took place, it just
अगदी. आणि मी आता ज्या सेट बघितला ना, तर मला किरण बघ म्हणाला की अनेक रहस्य आहेत त्या खोल्यांमध्ये, एका खोलीच्या आतमध्येही बऱ्याच गोष्टी आहेत. खरं तर ना ती प्रेक्षकांची उत्सुकता ताणून धरणं हे खरं तर राय रायटरच्याच हातात आहे. आणि अगेन निर्माती की तुम्ही किती छान प्रोडक्शन क्वालिटी वाईज किंवा किती फ्रीडम देऊन तुम्ही त्याला न्याय देता, राईट? त्या बाबतीत सांग काय चाललंय पडद्यामागे.
मी तुला खरं सांगू का, आता आम्ही आधी जेव्हा विचार केला ना तर आम्ही ठरवलं की आपण तीन दुकानं लावू, म्हणजे एक लेडीज टेलर, त्याच्या राईट हँड साईडचं, त्याच्या लेफ्ट हँड साईडचं, म्हणजे एक हिरोईनचं दुकान लावूयात आणि आणखीन एक दुकान लावूयात. तसं तीन दुकानांचं होतं डोक्यात. पण मग मी जेव्हा इथे आले ना तर मला असं वाटलं की आता मला शूटिंग फ्रेंडली पण बघावं लागतं की किती सोपं आहे, काय आहे. मग थोडंसं अलूफ, मग अलूफ केलं तर एवढंच होतं, म्हणजे हे जे दोन दुकानं दिसत आहेत तुम्हाला एवढीच होती. मी बाकी सगळी दुकानं ही क्रिएट केली अदरवाईज. मग मी आठ दहा दुकानं ही बनवली. मग आता हे सगळं आम्ही हा हा जो सगळा तामझाम आहे तो नंतर आम्ही क्रिएट केला, तर तो आम्ही आमच्या साईडने केला की आम्हाला वाटलं की नाही नाही आपण आपल्या शोसाठी काहीतरी करूनच दाखवायचं आहे असं. आणि स्पेशली मला असं वाटतं की आता Zee Marathi चा हा ऑलमोस्ट पहिला खूप आपण रिमेक्स करतोय आणि पहिला ओरिजिनल शो आहे, तर तो एकदम, आणि सीझन थ्री अगेन, तर मला असं वाटत होतं की प्रोड्युसर म्हणून माझ्याकडनं काही राहायला नको, तर त्यामुळे हे सगळं केलं. आणि ऑफकोर्स आमच्या आर्ट डिपार्टमेंटने आणि आमच्या प्रोडक्शन डिझायनरने खूप, हो, त्यांनी सगळ्यांनी, त्या मुलांनी सगळ्यांनी, टीमने सगळ्यांनी खूप मेहनत घेतली, कारण सगळ्यांनाच असं वाटत होतं की शो हिट व्हायला पाहिजे असं.
अगदीच. आणि म्हणजे किरण गायकवाड जेव्हा लॉन्च केलं Devmanus तेव्हापासून ते आत्तापर्यंत भलेही ती निगेटिव्ह कॅरेक्टर असलं तरी ना प्रेक्षक वाट बघत असतात, अरे उद्या काय होणार, उद्या काय होणार, इतकं ना त्यांनी बांधून ठेवलंय, राईट? पुन्हा एकदा नव्या सीझनसाठी एक असतं ना की आता आपण ह्याला अप्रोच करूया परत एकदा किंवा सांगूया, ते पहिल्या ह्याच्यात तसं होतं की चला चला करूया, काय होतं नेमकं?
नाही नाही, आम्ही चला हवा येऊ द्याच्या सेकंड सीझनमध्ये किरण मला म्हणाला होता, ऐका ना मॅडम, आपण Devmanus थ्रीसाठी परत येणार इकडे.
ओ, काय लेवलचं.
काय मॅनिफेस्टेशन असू शकतं. आणि आता चला हवा येऊ द्या चालू नाही आहे, पण बघ विचार कर, जर का चला हवा
पण चर्चा सुरू झाली आहे, चर्चा सुरू झाली आहे.
please, so it is in the air. बघ मॅनिफेस्टेशन काय असतं की तो मला हे सीझन टूला म्हणाला होता की मॅम आपण परत Devmanus थ्री सीझ घेऊन यायचं चला हवा येऊ द्याला, आणि आता ते खरंच होऊ शकेल.
होऊ शकते, कारण चर्चा सुरू झाली आहे हवा येऊ द्याची सुद्धा आता. क्या बात, खूप मस्त. दोन तारखेपासून येत आहे प्रेक्षकांच्या भेटीला हे मधला अध्याय, एक नवीन पर्व. काय तुला सगळ्या प्रेक्षकांना Devmanus सांगायला?
सो मला प्रेक्षकांना हेच सांगावंसं वाटेल की तुम्ही सीझन वन आणि सीझन टू आमच्यावरती खूप खूप प्रेम केलं, पण तुम्ही प्लीज पाहायला विसरू नका. आता Devmanus Madhla Adhyay रोज रात्री दहा वाजता दोन जूनपासून फक्त आपल्या लाडक्या वाहिनीवर Zee Marathi.
क्या बात, खूप मस्त. आणि असे खूप अध्याय कर या मालिकेचे. Thank you, all the very best. मस्त दिसतेस.
Thank you, thank you so much.